नमस्कार, आपण पाहत आहात just call me news 24 Solapur. दीपोत्सव होईलच, पण काही प्रकाशणार आहे का? असं म्हणलं जातं, दिवाळी सण मोठा, नाही आनंदाला तोटा. कारण का तर आपल्या हिंदू धर्मामध्ये भारतीय संस्कृतीनुसार सर्व धर्म सर्व सणामध्ये हिंदू सण खूप मोठा मानला जायचा. आम्ही जेव्हा शाळेला वगैरे असायचो, आठवी नववी दहावीला वगैरे, आम्ही किंवा आमच्यासारखी मुलं वगैरे, कधी एकदा सहामाही परीक्षेचा शेवटचा पेपर संपतो आहे आणि कधी एकदा दिवाळीच्या सुट्ट्या लागत्यात. कारण का तर दिवाळीच्या सुट्टीमध्ये आम्ही मामाकडं जायचो आणि त्यावेळेस आम्हाला इतका आनंद व्हायचा, शेवटचा पेपर संपला की आम्ही नाचतच जायचो. कधी कधी चड्डी ढगळी असायची, ती एका हातानं चड्डी धरायची आणि ती नाचत, एका हातात दप्तर घ्यायचं, ते नाचतच जायचं. दिवाळीची सुट्टी लागली, दिवाळी सुट्टी आली, वा आता दिवाळी जवळ आली, आता मामाच्या गावाला जायचं, एवढा आनंद आम्हाला व्हायचा. कारण का तर त्यावेळेस एकत्र कुटुंब पद्धती होती आणि एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळं सर्व नातेवाईक, मामा मामी, आजी आजोबा, आम्ही आमचे आईवडील, आम्ही मामाकडं जायचो सगळीकडंच. आणि सर्वच ठिकाणी असं असायचं की सगळेजण मामाकडं जायचे दिवाळीच्या सुट्टीमध्ये. आणि ते गाणं आहे बघा, झुकू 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 आगीन गाडी पळती गाडी पाहूया मामाच्या गावाला जाऊया, त्यावेळेस ते गाणं असायचं आणि आम्हाला खूप आनंद व्हायचा मामाच्या गावाला जायचं म्हणताना. कारण मामाचं गाव पण खूप मोठं होतं, वाडा होता मामाचा, घर पण खूप मोठं होतं. आणि त्यावेळेस एकत्र एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळं मग आम्ही दिवाळीच्या एक आम्हाला एक 10-15 दिवस सुट्ट्या असायच्या, 15-20 दिवस तर असायच्या दिवाळीच्या सुट्ट्या. मग आम्ही मामाकडं जायचो. मग आजी वगैरे हे करायचे. मग नरक चतुर्दशी, परवा दिवशी नरक चतुर्दशी झाली बघा, मग आजी काय करायची, गरम गरम बंबामध्ये नाहीतर चुलीवर बाहेरच मोठमोठे झाडाची लाकडं वगैरे किंवा काय असेल ते घालून गार गरम पाणी तापवायची, एकदम गरम पाणी, कडक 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 पाणी तापवायची आणि आम्हाला 4-5 वाजताच उठवायचे. 4 वाजता आम्ही झोपलेलो असायचो, झोपेतनं उठायचं, उठणं, गंध वगैरे लावायचं, कानामध्ये कधी नव्हे ते तेल असलं ओतायचं की झालं, मारुतीच करून टाकायचं आम्हाला.
आणि मग आंघोळी वगैरे घालायचं आमच्या सगळ्यांना सगळ्यांना. आणि मग गंध लावायचं, भारतीय संस्कृती पद्धतीनुसार औक्षण वगैरे करायचं. आणि मग आजी आम्हाला सगळ्यांना दम द्यायची. उद्या अगोदर सांगायची, उद्या नरक चतुर्दशी आहे, सकाळी 5च्या आत आंघोळी व्हायला पाहिजेत, नाहीतर माणूस नरकात जातं, असं दम द्यायची आजी. त्यामुळं सगळेजणच उठायचे आणि आमच्या नाही, सगळे एकत्र कुटुंब पद्धती आणि तो आनंद हा वेगळाच असायचा. दिवाळीच्या सणाला सगळेजण एकत्र यायचे आणि सगळेजण एकत्र मिळून दिवाळीच्या अगोदर आम्ही 4-5 दिवस जायचो अगोदर सगळीकडं, सगळ्यात आमच्याकडं नाही सगळीकडंच एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळं सगळेजण एकत्र यायचे. मग कुणी चकली करायला मदत करायचं, तेव्हा गप्पा व्हायच्या, गाणे व्हायचे. कुणी करंज्या करायच्या, कुणी लाडू करायचे. मग त्यामध्ये बेसनाचा लाडू वेगळा, त्यानंतर ना रव्याचा लाडू वेगळा, रवा बेसन मिक्स लाडू वेगळा, असे लाडू करायचे. त्यानंतर कापण्या करायच्या. खूप आनंद असायचा. मामानी फटाके वगैरे आणायचे, सगळ्यांना कपडे, गंध लावून सगळ्यांचं औक्षण वगैरे करायचं. आणि मग भाऊ बहिणीचं नातं म्हणून भाऊबीजा सण असायचा. त्या भाऊबीजेच्या सणाला मग आई ओवाळायची आणि मामा पैसे वगैरे टाकायचा किंवा काहीतरी साड्या वगैरे भेटवस्तू द्यायच्या. मामा आम्हा सगळ्यांना कपडे वगैरे घ्यायचा. आम्हाला म्हणजे सगळेच नातेवाईक एकत्र असायचे. खूप आनंद, सगळे पाहुणे. समजा घरामध्ये जर 4 व्यक्ती, आमचे 4 मामा असतील तर चौघांचे मुलं, त्यांच्या बायका म्हणजे माम्या वगैरे असायच्या आणि खूप आनंदाचं वातावरण असायचं. सासू सुना तर असं वागत होत्या की असं सासू सुना आहेत असं कधी वाटतच नव्हतं, आई आणि लेक आहे असं वाटत होतं. कारण पूर्वीचे तसे संस्कार पण होते, खूप छान संस्कार होते पूर्वी, एकत्र कुटुंब पद्धती. आणि तो आनंद हा वेगळाच आहे बरं का एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये. आणि सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे 100 पुरुष एकत्र शांत बसतील, परंतु 2 महिला एकत्र शांत बसणार नाहीत. हे सत्य बरं का, अंतिम सत्य. 5 मिनिटं शांत बसणार नाहीत कधी. मग सगळ्या महिलांच्यावर गप्पा असायच्या, चकली कशी झाली, करंजी कशी झाली. मग शेजारच्या पाजारचे यायचे, अहो तुमची चकली खूप छान झाली, तुम्ही काय घातलं होतं चकलीमध्ये, तुमच्या करंज्या खूप छान झाल्या आहेत, तुमचे लाडू खूप छान झाले आहेत, असं म्हणायचे. त्यावेळेस दिवाळीच असायची नाही आणि कपडा लत्ता वगैरे आम्हाला पण आनंद वाटायचा. आणि त्यावेळेस आम्हाला असं वाटायचं की कधी एकदा मामाच्या गावी दिवाळी येते असं वाटायचं. खूप छान. आणि सासू सुनासुद्धा इतक्या चांगल्या वागायच्या, खूप छान वागायच्या. आणि महिला दिवाळीच्या वेळेस एकदम चोपून वगैरे साडी वगैरे नेसायच्या, म्हणजे खूप छान, खूप म्हणजे खूप छान, व्यवस्थित. काय तेव्हाचा थाट होता, तेव्हाची दिवाळी वेगळीच होती.
परंतु आताचं मामाचं नाव काढलं तर आता मी काय सण आहे म्हणून जास्त बोलत नाही आहे, मुलांना जायला नकोच वाटतं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी सकाळी घरासमोर दारात रांगोळी काढलेली असायची, सडा मारलेला असायचा, सडा रांगोळी दारामध्ये. त्यानंतर तुळशीचं वृंदावन असायचं, त्यानंतर तुळशीला पाणी घालायचं, त्याची तुळशीची पूजा करायची. खूप थाट असायचा. सगळीकडे दारामध्ये दिवे लावायचे, आकाशकंदील तर लावलेला असायचाच, पण पणतीचे दिवे लावायचे. परंतु पणतीचे दिवे लावले, सगळीकडे लावले तरीसुद्धा आमची आजी घरासमोर देवार घरामध्ये समई लावायचीच. का तर बाहेर किती जरी दिवे लावले, दिव्यांचा उत्सव झाला, दीपोत्सव झाला, तरीसुद्धा घरामध्ये आपण समई लावतो. कारण का तर ज्योत म्हणते समईला किती दिवस जळायचे, ज्योत म्हणते समईला अजून तुला किती दिवस जळायचे, समय म्हणते ज्योतीला अजून तुला दिव्यत्व कळायचे. कारण का तर स्वतः जळून ज्योत दुसऱ्याला प्रकाश देते, दुसऱ्याच्या जीवनात आनंद निर्माण करते. म्हणजे ही ज्योतीचं वैशिष्ट्य आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसऱ्याला आनंद देण्यामध्येच खरा आनंद असतो. दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचं हास्य, मग आम्ही किंवा बाकीचे लोकंसुद्धा गरीब लोकांना सगळ्यांना मदत, सगळ्यांना फराळाचं एकमेकांना द्यायचे, एकमेकाचं फराळाचं दिल्यानंतर मग चर्चा, चकली छान झाली ती, तुमचा लाडू छान झाला तर काय काय घातलं, कसं केलं, काय केलं, अशी चर्चा वगैरे असायची. खूप आनंद असायचा. आणि भाऊबीज वगैरे असायची, पाडवा असायचा. मग पाडव्याला आम्ही एकमेकाला म्हणायचो कुठं नीट बोल गाढवा, असं ती म्हण आहे, पाडवा नीट बोल गाढवा. चर्चा वगैरे असायची, चेष्टा मस्करी, आजोबा वगैरे असायचे. आणि लहान मुलं वगैरे आजोबांचे पाय वगैरे दाबायचे, आजोबांची सेवा करायची, किंवा आजी असेल तर आजीची सेवा करायची. खूप आनंद वाटायचा. खूप म्हणजे खूप छान दिवाळी असायची सगळे, कारण का तर एकत्र कुटुंब पद्धती असायची. परंतु अलीकडे जर पाहिलं तर एकत्र कुटुंब पद्धती ही राहिलीच नाही आहे. हम दो हमारे दो असा विचार आहे. आणि आईवडील तर एकत्र नसतातच. आणि आजच्या छोट्याशा मुलाला विचारलं, छोटासा मुलगा, लहान मुलगा, त्या मुलाला जर विचारलं का रे तुला भाऊ पाहिजे का बहीण पाहिजे, तर ते पोरगं म्हणतंय अजिबात नको, माझ्या इस्टेटीमध्ये वाटेकरी नको, त्यामुळे मला कोणच नको बहीण भाऊ, असं पोरगं म्हणतं ते. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे पूर्वी संस्कार वर्ग वगैरे असे काय नव्हते, आता संस्कार वर्ग निर्माण झालेले आहेत. आज आमची तरुण पिढी आपल्या आईवडिलांकडे राहत नाही आहे. तरुण पिढी शिक्षणाच्या नावाखाली पुण्या मुंबईला जातात. काही खेड्यातील पालकसुद्धा आपला मुलगा किंवा मुलगी डॉक्टर होणार आहे, इंजिनियर होणार आहे, मोठा IT engineer होणार आहे, म्हणून त्या मुलांना खेड्यातील जे पालक असतात खूप शेतातले पैसे आणतात, कष्ट करतात आणि त्या मुलाला सारखं पैसे पाठवत असतात. परंतु मुलगा ते पुण्यामध्ये जाऊन अभ्यास करण्यापेक्षा नाही ते धंदे करत असतो. त्याचे 4-5 मित्र असतात, मुलं मुली गळ्यात गळे घालतात, ड्रग्ज पिणे, दारू पिणे, सिगरेट ओढणे. कारण का तर डॉक्टर व्हायचं म्हणताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टरला खूप टेन्शन असतं, म्हणून जे चांगले डॉक्टर असतात, मोठे डॉक्टर असतात, टेन्शन आलं की पेशंटला इलाज कसा करायचा त्यासाठी त्यांना विचार करावा लागतो, म्हणून ते सिगरेट पितात, अनुकरण करतात, असं सिगरेट पिलेलं दाखवतात, हे करतात, सिगरेट पितात. का तर खूप टेन्शन आहे पेशंटचं. त्याचं अनुकरण हे आजची तरुण पिढी करायला लागली. अजून त्यांचा सर्टिफिकेट मिळालेलं नसतं त्यांना त्या डॉक्टरकीचं, आणि त्यांना व्यसन लागतं. मग नंतर हळूहळू ड्रग्सचं पण व्यसन लागतं. आणि पुण्यामध्ये संस्कृतीचं माहेरघर म्हणलं जातं, शिक्षणाचं माहेरघर म्हणलं जातं, परंतु आज पुण्यामध्ये गुंडगिरी खूप वाढलेली आहे. पुण्यामधली तरुण पिढी फार बरबाद झालेली आहे. मग ती मुलगा राहू दे नाहीतर मुलगी राहू दे. कारण का तर कामाच्या नावाखाली जायचं, कारण का तर पुण्यामध्ये गर्दी असते. आईने जर विचारलं, वडिलांनी विचारलं, का गं कुठे गेली होती, एवढा का वेळ लागला, अगं ट्रॅफिकमध्ये गर्दी होती म्हणून सांगतात. परंतु पूर्वी जुन्या काळामध्ये सांगतो तुम्हाला, लक्षात असू द्या, मुलं किंवा मुली 7च्या आत घरात होत्या. आता 7च्या आत घरात, 7 नंतरच बाहेरच पडतात. रात्री कधी येतात, काय कसं येतात त्यांचं त्यांनाच माहिती आहे. कधी कधी त्यांना कोण आणून सोडतं, त्यांना चालतासुद्धा येत नाही, एवढ्या नशावर करतात. रेव पार्ट्यावर पुण्यामध्ये फार प्रसिद्ध झालेल्या आहेत, फार बदनामी झाली. उगं उच्च स्वतःला सुशिक्षित समजायचं, दिसायला सुशिक्षित, फक्त विचार मात्र अशिक्षित सगळे. उगं म्हणायचं आम्ही सुशिक्षित आहोत, फक्त दिसायला, पण विचार नाही. विचारांचं काय? आणि आजच्या मुली हातावर टॅटू काढ, कुठं गालावर टॅटू काढ, पायावर टॅटू काढ, नाही तिथं टॅटू काढतात आणि प्रदर्शन करतात. अशा मुलींची लाज वाटते मला. असं वाटतं की मुली ह्या नसलेल्या बऱ्या. आणि काही काही मुली तर आज खूप शिकलेल्या आहेत, डॉक्टर इंजिनियर वगैरे झालेले आहेत, खूप मोठे झालेले आहेत, परंतु कुठं तर भंगारवाला, कुठं तर रिक्षावाला, कुठं तर विस्तरीवाला, कुठं तर पानटपरीवाला याच्याबरोबर पळून जातात. त्यांना अक्कल नसते, एवढं शिक्षण झालेलं असतं, उच्च द्विपदवीधर झालेल्या असतात मुली, 20-22 वर्षाच्या मुली, पण म्हणतात ना अक्कल नसते त्या मुलींना. कारण का तर वय वेडं असतं, काही कळत नसतं. शेवटी कळतं तेव्हा वय निघून गेलेलं असतं. स्वतःला खूप शहाण्या समजतात मुली. पुण्यामध्ये तर पहाटे 3 वाजताच मुली रस्त्यावर उभारून हुक्का पिताना दिसतात, अर्ध तोकडे कपडे घालून. लाज वाटते. मी म्हणतो असल्या मुली नसलेल्या बऱ्या. आणि आमचे बाकीचे लोक सांगतात आम्ही पुण्यामधले आहेत, आणि पुण्यामधलं एक वैशिष्ट्य आहे, ज्यांच्याकडं आईवडील आहेत त्याच्यासारखा भाग्यवान आणि श्रीमंत माणूस या जगात नाही आहे. आमचे आज आईवडील नाही आहेत, फार मोठी खंत वाटते. कारण का तर आपल्या मुलाचं कौतुक हे आपल्या आईवडिलांनाच असतं. मी जाणतळ्याचे 40 प्रयोग केले आहेत. आदरणीय शिवचरित्राचे गाडे अभ्यासक, आदरणीय वंदनीय माझे पितृतुल्य कैलासवासी शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे त्यांच्याशी माझा संपर्क आला. मी जाणतळ्याचे 40 प्रयोग केलेत. ते मला बोलता बोलता एकदा म्हणत होते, सांगत होते आम्हाला गोष्टी शिवाजी महाराजांच्यावर बऱ्याचशा कथा सांगितलेल्या, खूप सांगत होते आम्हाला. आणि वेळेचं बंधन कसं पाळायचं, 6 वाजता म्हणजे 6ला मीटिंग व्हायला पाहिजे, 6:30ला शो असायचा, काही सूचना असायचा. त्यांच्याकडनं मी वेळेचं बंधन कसं पाळायचं ते शिकलो. आणि त्यांना कोणीतरी एकदा प्रश्न विचारला होता की पुणेकरांबद्दल तुमचं काय मत आहे, तर बाबासाहेब हसून म्हणाले होते, पुण्यामध्ये जेवढी लोकसंख्या आहे त्याच्या दीडपट लोक दीड शहाणे आहेत पुण्याचे, असं बाबासाहेब पुरंदरे म्हणले होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही ब्राह्मण, सगळ्याच ब्राह्मणांना मी नावं ठेवत नाही. आणि पुण्याच्या लोकांचे एक वैशिष्ट्य आहे. एकदा आमचे गुरुबंधू सतीश कुलकर्णी, त्यांचे मित्र अविनाशजी कुलकर्णी माझे गुरुबंधू, पुण्यामध्ये एका कडे गेले होते, एका कडं नाते असेच ओळखीचे होते. तर त्यांनी नाश्त्यासाठी त्यांना एवढा आग्रह केला, एवढा आग्रह केला. मग त्यांनी काय केलं, ठीक आहे तुम्ही आग्रह करता तर आम्ही बसतो म्हणले 10 मिनटं. एक केळं आणलं, त्या केळ्यामध्ये 20 तुकडे केले त्या केळाचे आणि वाटीमध्ये दिले आणि दोघाला दिले. महत्त्वाची गोष्ट म्हणजे, आणि एक पुणेकर आहेत ते मला, आणि पद्धतच आहे, तुम्हाला एकदा जेवायला बोलवायचं आहे, तुम्हाला एकदा नाश्त्याला बोलवायचं आहे. ते मला पण एकदा बोलता बोलता अशीच माझी वेळ झाली होती, मला म्हणले तुम्हाला एकदा आमच्या घरी जेवायला बोलवायचं आहे, आज 5 वर्ष झाले अजून मी वाट बघतो आहे. काय सांगायची गोष्ट म्हणजे, मला परवा एकजण म्हणाले, काय म्हणते दिवाळी? मी म्हणलं आम्ही विचारांचे राजे आहोत आणि राजाला रोजच दिवाळी असते, त्यामुळे ह्या दिवाळीचं काय नाही आहे. फक्त आज लोक शहाणे झाले, शिकले सवरले, दिसायलाच फक्त सुशिक्षित आहेत, विचार मात्र त्यांचे अशिक्षित आहेत. त्यांनी त्यांच्या डोक्यात प्रकाश पाडावा. कारण का तर आज पहिल्यासारखं राहिलं नाही आहे. आज सगळं फास्ट फूडचा जमाना आहे, सगळं चकली बिकली चिवडा लाडू वगैरे आहे ते मिळतं एका दिवसात दिवाळी. परंतु आम्ही विचारांचे राजा असल्यामुळं आम्हाला रोजच दिवाळी आमच्याकडं.
रोज दिवाळी असते. कारण का तर आमचे विचार तसे आहेत आणि ते विचार चांगले असल्यामुळं खूप आनंद वाटतो. आम्ही पैसा अडका संपत्ती कधी गोळा केली नाही, कधी मोह केला नाही पैशाचा, कधी कोणापाशी हात पसरले नाहीत. कारण का तर आमचे स्वामी महाराज मला म्हणाले, तुला किती अडचण येऊ दे, तुझ्या पाठीशी मी आहे, कोणापाशी हात पसरायचे नाही आहेत. त्यामुळं आम्ही पण कोणापाशी हात पसरायचं सोडून दिलेलं आहे. सांगायची गोष्ट म्हणजे आज सगळीकडे आयते मिळत आहे, त्यामुळं नातेवाईक एकत्र येतच नाही आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे नातं नावाचा प्रकारच नाहीत. काही हलकट असे आहेत ब्राह्मणं, मेल्यावर सांगतसुद्धा नाहीत घरचं कोण गेलं म्हणून, असे पण काही आहेत. मध्ये काही वर्षापूर्वी आमचे एक नातेवाईक वारले होते लांबचे. मी आणि आमचे मामा त्यांच्या घरी भेटायला गेलो. दुसरा दिवस होता. तर घरची परिस्थिती अशी पाहिली तर घरी फर्निचरचं काम होतं. ज्याचे वडील वारले होते तो तिथल्या लोकांना सांगत होता फर्निचरचं माप असं घ्या तसं घ्या. आम्हालाच टेन्शन आलं, विचारावं का नको असा प्रश्न पडला. आम्हीच म्हणलं शेवटी न राहून, मामा म्हणले चल म्हणले मला आपण जाऊ म्हणले. मी आणि आमचे मामा गेलो, पंढरपूरचे आमचे मामा, माझा आजोबा पंढरपूर. तर मामा म्हणले बोलता बोलता फार वाईट झालं. तर तो व्यक्ती काय म्हणाला, हा झाला म्हणला आता त्याला काय करायचं म्हणला, विषय संपला. म्हणजे आपले वडील गेलेल्याचं त्याला अजिबात दुःख नाही आहे. का तर पैसा, पैशाची मस्ती, पैशाचा माज हा अजिबात चांगला नाही आहे. काय सांगायचं, जर जे लोक आपल्या आईवडिलांबद्दल असं बोलत असेल त्यांना आईवडिलांबद्दल जर दुःख होत नसेल, शेवटी आम्हालाच लाज वाटली. 5 मिनटं बसलो, म्हणलं आता नाही मला, आम्हाला म्हणले चहा वगैरे घेणार का? मी म्हणलं अजिबात आम्हाला चालत नाही म्हणलं आम्ही, आणि आम्ही निघून आलो. आपल्या खेडेगावामध्ये जर आपण कधी गेलो तर खेडेगावामध्ये कोणीही विचारत नाहीत. गेले की पहिले तांब्यावर पाणी आणून देते, पाहुणा आला, पाहुणा आला म्हणले की जेवण खाण वगैरे सगळं ते असतं. पण पुण्यामध्ये गेलं की पुण्याची संस्कृतीच वेगळी आहे. पुण्यामध्ये गेले की पहिला प्रश्न, चहा घेणार का, चहा हवा आहे का, तुमचं मग काय रिझर्वेशन झालं आहे का, मग तुम्ही कधी जाणार आहात, असे प्रश्न विचारले जातात. कारण का तर माणसं नको आहेत. पुण्यामध्ये दोघं जणच राहतात. लव्ह मॅरेज केलं असेल तर नवरा बायको दोघांनी राहायचं, 1.5-2 कोटीचा प्लॉट घ्यायचा आणि त्याचे 80-90 हजार 1 लाख रुपये हप्ताच भरत बसायचा. आणि दोघांनी काम करायचं, कष्ट करायचं. मग भांडणं होतात, चिडचिड होते, आल्यावर भांडणंच दोघाची, काय तर बॉस म्हणलेला असतो त्याचा राग दोघं एकमेकावर काढतात, सगळी रात्र त्यामध्येच जाते. असा विषय आहे. त्यामुळं फार अवघड झालेलं आहे आजची परिस्थिती. आणि आजची तरुण पिढी पुण्याची तर फार बरबाद झालेली आहे. त्यापेक्षा मी तर म्हणतो की पूर्वी कसं होतं की आई वडील लहानपणी पाळण्यातच लग्न करत होते. मला असं वाटतं आता तेच बरोबर होतं असं वाटतं आहे. 18-19 वर्षाचे झाले की स्वतःला शहाणे समजायला लागतात, अंगाला शिंग फुटलेले असतात ना त्यांच्या, फार स्वतःला शहाणा समजतात, स्वतःला हिरोईन समजतात, नाही तसे घाणेरडेही रील्स करतात, रील्स वगैरे टाकतात. आणि आईवडिलांनासुद्धा फार कौतुक वाटतं, आईला तर फार कौतुक वाटतं, आपली मुलगी रील करते तोकडे कपडे घालून. अशा नटरंगी नाऱ्यासुद्धा कौतुक करतात त्या मुलीचं. फार वाईट वाटतं आहे. उगा दिसायलाच उच्चभ्रू नावाला, तुमच्या संस्काराचं काय, तुमच्या विचारांचं काय? संस्कार नाही, विचार नाही, काय नाही. आज पुण्यामध्ये आपण पाहिलं, आपल्या पूर्वीच्या घरामध्ये बघितलं आपण, जुन्या सगळ्या देवदेवतांचे फोटो असायचे, त्यानंतर आईवडिलांचे मोठे फोटो असायचे, नातेवाईकांचे असायचे, सगळं एकत्र कुटुंबाचे फोटो असायचे. परंतु आता ते दिसत नाही आहे. पुण्यामध्ये भिंतीवर आईवडिलांचे सुद्धा फोटो दिसत नाही. दिसले तर एक फक्त आई आणि वडिलांचा फोटो असतो, म्हणजे आईवडील आता फक्त फोटोपुरतेच राहिलेले आहेत. अशी पुण्याची अवस्था आहे. पुण्याचीच काय, पुणे मुंबई उच्चभ्रू लोकांमध्ये मुली पळून जातात, भंगारवाल्याबरोबर पळून जातात. प्रथमतः त्या पालकांना मला सांगावं असं वाटतं की पालकांची जबाबदारी, पालकांनो तुम्ही अशा मुलींवर लक्ष ठेवा आणि अशा मुलींचे मोबाईल चेक करा. मुलीसुद्धा फार हुशार झालेल्या आहेत. मोबाईलवर कोड नंबर टाकायचा की कोणाला कळूच नाही, रात्री बोलत बसायचं आणि सांगायचं भावाबरोबर बोलते, भावाबरोबर काय. आणि रस्त्यावर वगैरे जर कुठं गाडीवर बसायचं, स्कार्फ बांधायचा आणि कोणी विचारलं कोण आहे भाऊ म्हणून सांगायचं, अरे माझ्या भैया, उगा दिन में भैया आणि रात में सय्या, असल्या गोष्टी काय उपयोगाच्या आहेत. सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे फार वाईट वाटतं, कारण का तर नुसतं शिकलेले आहेत, दिसायला सुशिक्षित आहेत, आम्ही फार सुशिक्षित आहोत, आमच्याकडे खूप कारण का तर पैसा असतो. आणि आईवडिलांना काय कळतं, आईवडील इकडे खेड्यामध्ये किंवा दुसऱ्या गावी असतात आणि सगळ्यांना अभिमानानं सांगतात आमची मुलगी किंवा मुलगा पुण्यामध्ये ITI engineer करतो, त्याच्या कंपन्या आहेत, त्यानंतर एवढ्या कंपनीमध्ये. परंतु माझं म्हणणं असं आहे, पालकांनो मुलांवर लक्ष ठेवा, मुलगा हा आपल्या डोळ्यासमोर असावा, मला असं वाटतंय. पैसे नाही मिळाले तर चालतील, पुढे ही तरुण पिढी बिघडण्यापेक्षा मग हे तरुण पोरं काहीतरी टेन्शन आलं म्हणून काहीतरी कित्येक डॉक्टरने आत्महत्या केलेली आहे, असंच प्रेम प्रकरणामध्ये अडकतात. त्यानंतर काही मुली अशा आहेत की भांडणं वगैरे झाले तर सरळ चौकीमध्ये जाऊन कंप्लेंट करतात की आईवडिलांपासून आम्हाला धोका आहे. मला लाज वाटते ह्यांना मुली म्हणायची. मला वाटतं की अशा मुली नसलेल्या बऱ्या, कारण का तर ज्या आईवडिलांनी तुम्हाला, आणि तुम्हाला सांगतो, पैसा अडका गाडी बंगला काही उपयोगाचे नाही आहेत, हे वापरायचे असतात आणि माणसं जपायचे असतात, हे कळत नाही अलीकडच्या लोकांना. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या मुली पळून वगैरे जातात आणि आईवडिलांच्या विरोधातच कंप्लीट करतात की आम्हाला आईवडिलांपासून धोका आहे म्हणून. मला असं वाटतं की असे मुलं वंशाची दिवे काय कामाचे आहेत, असे वंशाची दिवे आणि अशा पण मुली नसलेल्या बऱ्या. सगळ्यात सांगतो मी, थोडंसं जरा बोलतो आहे, कारण का आता दिवाळी सण आहे, दिवाळी सणामध्ये विचारांची दिवाळी व्हायला पाहिजे.
विचार चांगले महत्त्वाचे. तुमचे जर विचार चांगले नसतील तर ते संपत्ती, गाडी, बंगला, घोडा, माणूस जाताना शेवटी काही घेऊन जात नाही. जग जेता सिकंदरना जग जिंकलं होतं, पण त्यांनी सांगितलं जाताना माझे हात रिकामे सोडा का, तर लोकांना कळू द्या जाताना आपण काहीही घेऊन जात नाही आहे. शेवटी जाताना एकच म्हणलं जातं, एखादा माणूस मेल्यावर खूप चांगला होता किंवा खूप वाईट होता एवढंच म्हणलं जातं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांना फसवणे, खोटं बोलणे, लोकांचा तळतळाट घेणे, लोकांच्या संपत्त्या लुटणे. आज परिस्थिती अशी पाहिली, हा संपत्त्यावर लुटणे हा खूप मोठा तळतळाट आहे. लोकांचे तळतळाट घ्यायला वेळ लागत नाही आहे, परंतु लोकांचा आशीर्वाद घ्यायला खूप वेळ लागतो आणि त्यासाठी तसं भाग्य पण लागतं, तसं काम पण लागतं. फार वाईट परिस्थिती आहे, फार वाईट अवस्था आहे. आज बघितलं, पूर्वी कसं असायचं, एखादा कुठला नातेवाईक गेला तर महिन्या महिन्या पाहुणे एकमेकाला मदत करायचे, राहायचे, करायचे. आज कोणाचा फोन आला आणि असं असं कोणतं नातेवाईक गेला म्हणून कळालं तर लगेच फोनवर विचारतात, मग कधी नेणार आहेत, मला कामाला जायचं आहे. म्हणजे अशी अवस्था आहे. अजून काही दिवसानंतर मला आता असे पण चाललं आहे, रडायलासुद्धा माणसं बोलवली जातात. असे पण काही एक 10-12 लोकांचे ग्रुप असतो. कसं रडायचं, मोठ्यानं रडायचं, गळा फोडून रडायचं, नाव हे करून रडायचं का अंगावर एक पडून रडायचं, त्यासाठी पॅकेज आहेत त्यांचे. कसं रडायचं, 4-5 महिला 4-5 पुरुष असतात, मोठ्यानं रडायचा, असे पॅकेज आहेत. अजून काही दिवसांना असं पण पॅकेज येईल की तुमच्या घरासमोरच त्या ह्याची विद्युत वाहिनीची गाडी येईल, घरासमोरच गेलं की कळेल की आता आज अशी अवस्था आहे, 4 माणसंसुद्धा एकत्र येताना दिसत नाही आहेत, 4 माणसंसुद्धा दिसत नाहीत, म्हणजे खांदा द्यायला सुद्धा आज कोण माणसं मिळत नाहीत. म्हणून आता डायरेक्ट ॲम्ब्युलन्सच बोलवली जाते. किती फार मोठी शोकांतिका आहे, फार मोठी शोकांतिका आणि दुःख नाही. पूर्वी एखादा माणूस जर घरामधला जर गेला असेल तर खूप वाईट वाटायचं, दुःख असायचं. 2-2, 3-3 वर्ष त्या दुःखामध्ये काढत होते सगळे कुटुंब, त्यांची पत्नीवर आहे. परंतु अलीकडं फार अवस्था विचित्र आहे. एखादा जर माणूस गेला असेल तर लगेच मंडप मारला जातो, 100-200 खुर्च्या ठेवले जातात, पाण्याची झाड ठेवले जातात. मग बाहेर गेल्यानंतर ना आपल्याला असा प्रश्न पडतो, माणूस गेला काय कार्यक्रम आहे का माणूस गेला हेच कळत नाही आहे. अशी अवस्था आहे. फॅशन चालू आहे नुसती. एखादा माणूस गेला की 100-200 खुर्च्या आणायच्या, मग नाही तो माणूस गेला बाकीच्या लोकांना नको का? रडणं नावाचा प्रकारच नाही आहे, प्रेम नाही आहे, आपुलकी नाही आहे, जिव्हाळा का राहिलेला नाही आहे आज जिव्हाळा. फार वाईट परिस्थिती आहे, भयानक परिस्थिती आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजची तरुण पिढी आईवडिलांना वृद्धाश्रमात टाकतात आणि घरात फॅशन म्हणून कुत्री म्हणून पाळतात, कुत्री पाळतात फॅशन म्हणून, आईवडील वृद्धाश्रमात. फार वाईट अवस्था आहे. आणि आईवडिलांसारखं दैवत नाही आहे. एकदा आहे तोपर्यंत त्यांची किंमत जपा, त्यांची सेवा करा. एकदा ते निघून गेले तर काही उपयोग नाहीत. आणि ज्याच्याकडं आपले आईवडील आहेत त्याच्यासारखा भाग्यवान आज कोण नाही आहे, हे पण लक्षात असू द्या. महत्त्वाची गोष्ट, आज भाऊबीज आता आलेलीच आहे.
पूर्वीच्या भाऊबीजा खूप चांगल्या असायच्या, परंतु आज भावाचा आणि बहिणीचा वाद, दोघांनी एकमेकाच्या कोर्टात एकमेकाच्या विरोधात केस केलेले आहेत. भाऊ बहिणीचं तोंड बघत नाही आहे, अशी अवस्था चालू आहे सगळीकडे. का तर संपत्तीचा वाद, सगळीकडे संपत्ती आहे, संपत्ती, प्रॉपर्टी, इस्टेट काही कामाची नाही हे कळत नाही आहे. दिवाळी आहे, जाता जाता एवढं सांगतो, दीपोत्सव झाला पण विचारांचं काय? कारण का तर विचार चांगले असण्यासाठी डोकं पण चांगलं लागतं आणि त्या डोक्यामध्ये चांगला प्रकाश पण पडावा लागतं. दरवर्षी दिवाळी येते, दिवाळी जाते, सगळीकडे लख प्रकाश पडतो, सगळीकडं पणत्यावर लावले जातात, दिव्यांची रोषणाई होते, दिवाळीची खरेदी वगैरे होते, भरभराट होते. परंतु तो लख प्रकाश सगळीकडे पडण्यापेक्षा आमच्या तरुण पिढीच्या आणि आमची काही मंडळी आहेत त्यांच्या डोक्यात प्रकाश पडला पाहिजे. कारण का तर चांगल्या विचारांचा प्रकाश पडला पाहिजे आणि दुसऱ्याला आनंद दिला पाहिजे. दुसऱ्याला आनंद दिला की आपल्या जीवनात आपोआप आनंद मिळतो, न सांगताच आपल्याला आनंद मिळत असतो. हे आमच्या स्वामींची शिकवण आहे. त्यामुळं सगळ्यांच्या डोक्यात प्रकाश पडला पाहिजे. दरवर्षी दिवाळी येते, दरवर्षी दिवाळी जाते, परंतु ह्या दिवाळीला एक चांगला संकल्प करा की आम्ही नक्कीच स्वतःसाठी तर कोण पण जगतं, परंतु दुसऱ्यासाठी आपण जगता आलं पाहिजे. दुसऱ्यासाठी जगण्यामध्ये जी मजा आहे ती मजा कुठंच नाही आणि त्यासारखा आनंद कोण नाही. स्वतःसाठी कोण पण जगतं, पण दुसऱ्यासाठी जगण्यामध्ये जो आनंद असतो, दुसऱ्याला देण्यामध्ये जो आनंद असतो, तो आनंद फार महत्त्वाचा असतो आणि तसा आनंद मिळायला भाग्य लागतं. हे आमच्या दत्त महाराजांची शिकवण आहे. दीपोत्सव तर काय होईलच, परंतु विचारांचं काय, संस्कृतीचं काय? दिवाळी चालू आहे, सर्वांना दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. दीपावलीच्या शुभदिनी वचन एक घेऊया, दीपावलीच्या शुभदिनी वचन एक घेऊया, प्रत्येक श्वास दुसऱ्याच्या सुखासाठी अर्पूया, प्रत्येक श्वास दुसऱ्याच्या सुखासाठी अर्पूया. सगळ्यांच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी लाभो. शुभ दीपावली. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.